सभापती महोदय धन्यवाद. मंत्री महोदयांनी उत्तर विस्तारित दिलेलं आहे, परंतु माझी मागणी फक्त हे आहे की जे तीनशे नकाशे चेंज करून हे केलेलं आहे, तर जे विकासक आहे, डेव्हलपर आहे आणि मोठे मोठे बंगले लोकांनी बांधलेले आहे, मढ, वर्सोवा हे सर्व जागेवर, ते विकासकवर काय कारवाई करणार? आणि जे मोठे मोठे बंगले बांधलेले आहे, आपण गरीब लोक एक स्लममध्ये घर बांधतात तर महानगरपालिकेचे नोटीस येतात, फौजफाटा येतात आणि त्याला तोडून टाकतात. हे मोठे लोकांवर काय कारवाई आपण करणार आहोत? आणि फक्त दोन शिपाई नाही, मला वाटतो ह्याच्यामध्ये मोठे मोठे अधिकारी त्यांच्या संमतीने हे झालेलं आहे, कृपया करून त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात येणार काय?
Point of point
सभापती महोदय, मी सांगितलं की एकशे पासष्ट बनावट त्या ठिकाणी नकाशे तयार करण्यात आले आणि जे याच्यातले खाजगी लोक आहेत त्या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
मंत्री महोदय.
मोहम्मद मेहमूद उस्मान, जयेश हरिवंश गुप्ता, इमाम मेहबूब शेख, नरसिंह रोगन्ना पुट्टावल्लू, फिलिक्स टॅनहोल सिल् सिक्वेला सिक्वेरा, रोमाल्डिन फिलिक्स सिक्वेरा, रुपा भरत मेहता असे अनेक लोक आहेत जे एस I टीमध्ये आले आहेत सभापती महोदय. आणि सचिन अहिर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो या ठिकाणी कोण दलाल आहे त्याला आम्ही एस I टीचा भाग करू. एस I टीच्या माध्यमातून चौकशी सुरूच आहे. एस I टीचा जो इन्क्वायरी रिपोर्ट आहे तो हायकोर्टाला जाणार आहे. यामध्ये लवकरात लवकर एस I टीचा रिपोर्ट संपला पाहिजे, त्याचं पूर्ण कारवाई झाली पाहिजे, याकरता शासन दखल घेईल. आणि मी आधीच सांगितलं की जे चुकीचं झालं आहे तिथे N R J N R N D Z आणि सी आर झेड एरियामध्ये हे बांधकामं राहणार नाही, याकरता शासन पूर्ण कारवाई करेल. जे आता कोर्टात आहे काही लोक ते सोडून बाकी बांधकामं पाडण्याकरता जे मुंबईचे कमिशनर आहेत त्यांना सांगण्यात येईल आणि बाकी जे आमचे अधिकारी आहेत त्यांना दोघांना तर मी निलंबित केलंच आहे, कारण त्यांनी त्यांच्या अधिकारात हे शिपाई काम करत होते, त्यांची जबाबदारी होती. एखादा शिपाई आपल्या ऑफिसला नकाशा घेऊन चालला आहे, तिथे अधीक्षक आहे, तिथे आमच्या D Y S L R आहे, त्यांची जबाबदारी होती. त्यामुळे दोघांना तर मी निलंबित केलंच आहे. पण प्रवीण दरेकरजींनी सांगितल्याप्रमाणे, आपण सांगितल्याप्रमाणे या प्रकरणाचा संपूर्ण रिपोर्ट पुढच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात येईल.